नमस्कार. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर आली आहे. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलं आहे. ड वर्गाच्या महानगरपालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. मात्र याही महापालिकेवर I A S अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती समोर आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून चौकशी झाल्याने एक शिंदेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदेमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. या आधीच्या अ ब क महानगरपालिकेवर सनदी अधिकारी यांची नियुक्ती आहे, तर एकोणीस ड वर्गाच्या महानगरपालिकेवर ही सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. यामुळे साडेचार लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या, नऊशे कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या महापालिकांवरती सनदी अधिकारी नेमण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यानंतर आता नगरविकास विभागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हस्तक्षेप होत असल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीसांवर नाराज असताना दुसरीकडे शिवसेना शिंदे गटात देखील नाराजी नाट्य सुरू आहे. मुंबई महापालिकेच्या तोंडावर शिंदेच्या शिवसेनेकडून विभाग प्रमुखांची नेमणूक करताच पक्षातील अनेक इच्छुकांनी उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. पश्चिम उपनगरात विभाग प्रमुखांच्या नियुक्तीवरून नाराजी असताना दक्षिण मुंबईतही आता उघड उघड विभाग प्रमुखांच्या नियुक्तीला विरोध होऊ लागला आहे. दक्षिण मुंबईतील शिव.